पर्यटकांची उल्हास नदीतील बोटिंगला पसंती, रिव्हर बोटिंग पर्यटकांसाठी अनोखी मेजवानी. रायगडसह कोकणातील समुद्र किनारे पावसाळ्यात पर्यटनासाठी बंद करण्यात आल्याने पर्यटक कर्जतमधील उल्हास नदीवर सुरू असलेल्या बोटिंग आणि जलक्रीडांचा आनंद लुटण्यासाठी शनिवार आणि रविवारी मोठ्या संख्येनं कर्जतमध्ये दाखल होत आहेत. समुद्र किनाऱ्यावरील जलक्रीडा आणि इतर स्पोर्ट्स राईड बंद असल्यामुळे पर्यटक आता कर्जतच्या उल्हास नदी किनारी सुरू असणाऱ्या जलक्रीडांचा आनंद लुटत आहेत. नद्यांतील बोटिंग म्हटलं तर पर्यटकांसाठी पर्वणीच ठरते. पर्यटनाचा आनंद लुटण्यासाठी पर्यटक कोकणात येत असतात. रायगडसह कोकणातील समुद्र किनारे पावसाळ्यात पर्यटनासाठी बंद करण्यात आल्याने पर्यटक कर्जतमधील उल्हास नदीत सुरू असलेल्या बोटिंग आणि जलक्रीडा यांचा आनंद लुटण्यासाठी शनिवार आणि रविवारी मोठ्या संख्येनं दाखल होत आहेत. Dhammasheel Sawant, Sanwad Marathi live, Pali.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.